छावा सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर धुमशान घालत आहे. विकिपीडियामुळं मात्र एका नव्या वादाला सध्या तोंड फुटलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांबाबत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म विकिपीडियावर आक्षेपार्ह उल्लेख असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. विकिपीडियावर संभाजी राजांबद्दल जाणीवपूर्वक त्यांच्या प्रतिमेचं हनन केलं जात असल्याचा आरोप शिवप्रेमींकडून केला जात आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भातील वादग्रस्त मजकुरावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आक्रमक झालेले आहेत. शिवाजी महाराजांच्या पत्नी सोयराबाई यांची हत्या शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज यांनीच केल्याचं कथन एका पुस्तकात करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मराठा इतिहासाच्या काळजावरची जखम पुन्हा एकदा भळभळू लागलेली आहे. विकिपीडियाचा आधार घेत कमाल खान यांनी ट्विट केलं होतं. विकिपीडियाशी संपर्क साधून वादग्रस्त मजकूर काढण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. सायबर विभागाचे आय जी यशस्वी यादव यांना फडणवीस यांनी हे आदेश दिलेले आहेत. शंभू महाराजांबाबतचा आणि शिवाजी महाराजांबद्दलचा वादग्रस्त मजकूर हटवण्यासाठी पुढाकार घ्यावा, तो मजकूर न हटवल्यास कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. विकिपीडियाने सदर माहितीचे जे स्रोत दिले आहेत त्यात वादग्रस्त अमेरिकन लेखक जेम्स लेन यांचाही संदर्भ दिला आहे. त्यामुळे शिवप्रेमींमध्ये अधिकच संताप होत आहे. कमाल खानने हा वादग्रस्त मजकूर खरा असल्याचा दावा केलेला आहे. याशिवाय कमाल आर खानने आपल्या मूव्ही रिव्ह्यूमध्ये सिनेमाला एक स्टार दिलेला आहे. विकिपीडियावरचा मजकूर खरा असल्याचं ट्विट कमाल आर खानने केलं होतं. विकिपीडियावरचं जेम्स लेन प्रकरण का वादग्रस्त आहे ते आता आपण समजून घेऊया. तेरा फेब्रुवारी दोन हजार तीन या दिवशी Shivaji Hindu King in Islamic India हे इंग्रजी पुस्तक ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने प्रकाशित केलं. त्याचे लेखक होते अमेरिकन इतिहास अभ्यासक जेम्स लेन. शिवाजी महाराजांच्या जीवनाची माहिती देणाऱ्या या पुस्तकात जिजाऊंबद्दल बदनामीकारक मजकूर छापण्यात आला होता. त्याविरोधात महाराष्ट्रात आणि विशेषतः पुण्यात हिंसक पडसाद उमटले होते. या प्रकरणाला ब्राह्मण विरुद्ध मराठा असा जातीय रंग देण्यात आला होता. दोन हजार चार सालच्या निवडणूक प्रचारात हा महत्त्वाचा मुद्दा ठरला. या पुस्तकावर बंदी घालण्यात आली होती, पण नंतर कोर्टाने ती उठवली. विकिपीडियावर दिसणारी माहिती आहे असं म्हणजे या कारणामागे एक मोठं षडयंत्र आहे असं शिवप्रेमींचं म्हणणं आहे. दोन हजार एक पासून विकिपीडिया संपूर्ण देशामध्ये एक मोफत खुला स्रोत म्हणजे फ्री ओपन सोर्स म्हणून ओळखला जातो. त्याला आपण ऑनलाईन विश्वकोश सुद्धा म्हणू शकतो. कोणतीही नवी माहिती टाकायची किंवा जुन्याच माहितीमध्ये काही बदल करायची किंवा त्यात भर टाकायची परवानगी विकिपीडियावर सगळ्यांना असते. त्यामुळे कुणा एकाच्या किंवा काही लोकांच्या हातात नियंत्रण नाही असा हा प्लॅटफॉर्म आहे.
विकिपीडियावर लेख लिहिण्यासाठी आणि उपलब्ध असलेला मजकूर किती खरा आहे हे तपासण्यासाठी सध्या जवळपास तीन लाख लोक स्वयंसेवक म्हणून काम करत आहेत. या पेजवरून माहिती घ्या, पण त्याला विश्वासार्ह मानू नका असं लिहिण्या वाचण्यात गुंतलेले काही लोक सांगतात. या पेजला माहितीचा प्राथमिक स्रोत म्हणून वापरू नका असं विकिपीडियाने स्वतः सांगितलेलं आहे. विकिपीडियावर असलेल्या लेखांमध्ये चुका असू शकतात. प्रत्येक लेखाच्या खाली संबंधित स्रोतांची यादी दिलेली असते आणि त्या आधारावरच लेख लिहिला असतो. त्या यादीतून आपण दिलेल्या माहितीची शहानिशा करू शकतो. विकिपीडियाच्या विश्वासार्हतेवर अनेक विशेषज्ञांनी वेगवेगळ्या पद्धतीने शंका घेतलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आम्ही शिवशाहीर राजू राऊत यांच्याशी संपर्क साधला. त्यावर ते म्हणाले, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षणासाठी बलिदान देणाऱ्या संभाजी महाराजांबद्दल अशा पद्धतीची कॉन्ट्रोव्हर्सी निर्माण करणं मुळात चुकीचंच आहे. या गोष्टीवर सुज्ञ जनतेने विश्वास ठेवू नये. तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांचा इतिहास जाणूनच घ्यायचा असेल तर तो अभ्यास करून वाचावा. जेम्स लेन प्रकरणात जेम्सला प्रसिद्धी मिळाली, बाकी खरा इतिहास कोणीच बदलू शकत नाही. छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी सोयराबाई यांच्यातील मतभेदांबाबत इतिहासात विविध प्रकारचं लिखाण करण्यात आलेलं आहे. काही वर्षांपूर्वी याबाबतच्या अशाच लिखाणानं वाद निर्माण झाला होता. एकंदरीतच छावा सिनेमाच्या निमित्ताने हे वाद पुन्हा डोकं वर काढत आहेत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.